बॉलिवूडमधील प्रसिद्ध अभिनेता मुकुल देव यांचे निधन झाले. चोवीस मे रोजी वयाच्या चोपन्नव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मुकुलच्या निधनाने चित्रपटसृष्टीत शोककळा पसरली आहे. त्यांनी आर राजकुमार, यमला पगला दिवाना, सन ऑफ सरदार आणि जय हो यासारख्या अनेक हिट चित्रपटांमध्ये काम केले. तसेच त्यांनी हिंदी, पंजाबी, बंगाली, मलयाळम, कन्नड आणि तेलुगू चित्रपटांमध्येही काम केले. मुकुल देव हे बऱ्याच दिवसांपासून आजारग्रस्त असून त्यांनी आज अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या अचानक जाण्याने बॉलिवूड चित्रपटसृष्टीला मोठा धक्काच बसलाय. त्यांच्या चाहत्यांनी आणि सहकलाकारांनी सोशल मीडियावर शोक व्यक्त केलाय. आता त्यांच्या पश्चात भाऊ राहुल देव आणि कुटुंब आहे. मुकुल देवचा जन्म सतरा सप्टेंबर एकोणावीसशे सत्तर रोजी दिल्लीत एका पंजाबी कुटुंबात झाला. त्यांचा भाऊ राहुल देव हा देखील एक सुप्रसिद्ध अभिनेता आहे. मुकुल यांनी इंदिरा गांधी राष्ट्रीय उड्डाण अकॅडमीतून वैमानिक प्रशिक्षण घेतले असून ते एक प्रशिक्षित पायलट होते. ही बाब फारच कमी लोकांना माहिती आहे.